आज आपण या व्हिडिओमधून फळांची नावे इंग्लिश आणि मराठीमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला देखील माझ्या मागे म्हणायचे आहे, तर चला. ॲपल, ॲपल म्हणजे सफरचंद.
ॲपल म्हणजे सफरचंद.
बनाना, बनाना म्हणजे केळी.
बनाना म्हणजे केळी.
मँगो, मँगो म्हणजे आंबा.
मँगो म्हणजे आंबा.
ऑरेंज, ऑरेंज म्हणजे संत्रा.
ऑरेंज म्हणजे संत्रा.
ग्रेप्स, ग्रेप्स म्हणजे द्राक्षे.
ग्रेप्स म्हणजे द्राक्षे.
पायनॅपल, पायनॅपल म्हणजे अननस.
पायनॅपल म्हणजे अननस.
वॉटरमेलन, वॉटरमेलन म्हणजे टरबूज.
वॉटरमेलन म्हणजे टरबूज.
मस्क मिलन, मस्क मिलन म्हणजे खरबूज.
मस्क मेलन म्हणजे खरबूज.
ग्वावा, ग्वावा म्हणजे पेरू.
ग्वावा म्हणजे पेरू.
पोमेग्रेनेट, पोमेग्रेनेट म्हणजे डाळिंब.
पोमेग्रेनेट म्हणजे डाळिंब.
कोकोनट, कोकोनट म्हणजे नारळ.
कोकोनट म्हणजे नारळ.
जॅकफ्रूट, जॅकफ्रूट म्हणजे फणस.
जॅकफ्रूट म्हणजे फणस.
कस्टर्ड ॲपल, कस्टर्ड ॲपल म्हणजे सीताफळ.
कस्टर्ड ॲपल म्हणजे सीताफळ.
लेमन, लेमन म्हणजे लिंबू.
लेमन म्हणजे लिंबू.
पपया, पपया म्हणजे पपई.
पपया म्हणजे पपई.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी म्हणजे स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी म्हणजे स्ट्रॉबेरी.
पियर, पियर म्हणजे नाशपती.
पियर म्हणजे नाशपती.
फिग, फिग म्हणजे अंजीर.
फिग म्हणजे अंजीर.
इंडियन ब्लॅकबेरी, इंडियन ब्लॅकबेरी म्हणजे जांभूळ.
इंडियन ब्लॅकबेरी म्हणजे जांभूळ.
वूड ॲपल, वूड ॲपल म्हणजे कवठ.
वूड ॲपल म्हणजे कवठ. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. Bye bye.